नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची घरभिंती ही आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, जर कोणी आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. बारशाच्या दुसऱ्या दिवशी पुण्याच्या घरात अंजनीचा अनौपचारिक साखरपुडा झाला. 24 डिसेंबर ही तारीख लग्नासाठी नक्की केली आणि कागलला लग्न होतं. 23 डिसेंबरला मी कागलला गेलो. दारात मांडव घालण्याचं काम चाललेलं होतं. आई खुशीत दिसली. तिच्या लाडक्या लेकाचं लग्न होतं. थोरल्या भावाची लेक घरात सून म्हणून येणार. मरून गेलेल्या दोन्ही भावांच्या इच्छेची पूर्तता केल्याची तिच्या मनात आनंद होता. लग्नाला उदगावची बरीच मंडळी आली होती. त्यांच्याबरोबर उदगावच्या मंडळींचे पाहुणेही आलेले. माझ्या आईकडचा गोतावळा आणि त्यांचे पाहुणे मला एकत्र बघायला मिळाले. ज्यांना फार लहानपणी पाहिलं नि नंतर ती माणसं एकदम 35-36 वर्षांनी दिसली, किती बदलून गेली होती ती. माझ्या शिक्षणानं नि नोकरीनं मला कधी मोकळं ढाकळं निवांत निर्वेद होऊन पै पाहुण्यांच्या भेटीगाठींसाठी भटकू दिलं नाही. त्यांच्या लग्नकार्याला, जन्ममरणाच्या शुभाशुभ प्रसंगी कधी जाऊ दिलं नाही. त्यांच्यापासनं तुटल्यासारखा झालो होतो. आम्ही सगळे भाऊ, सगळ्या बहिणी, त्यांची बारकी बारकी पोरं सगळे एकत्र आलो होतो. शिवा, आप्पा, त्यांच्या बायका ताणतणाव विसरून एकत्र आल्या होत्या. घरातलं शेवटचं कार्य, माझं सगळ्यात शेवटचं भावंड विवाहित होत होतं. गेल्या 2-2.5 वर्षात विचित्र घटनांतून मी चाललो होतो. थोरला मामा गेला, धाकटा मामा गेला, वडील गेले, स्मिताचे आबा गेले, तरीही मुलगा झाल्याचा आनंद मला आणि स्मिताला होत आहे. घरादाराला होतो आहे. दौलत, अंजनी उद्याची सुंदर स्वप्न रंगवीत बोहल्यावर बसली आहेत. सगळीच भावंड ठेवणीचे कपडे घालून नटून थटून आनंदात वावरत आहेत.
आई दौलतच्या लग्नात जणू शेवटचं नटून घेत आहे. माहेरचा वटवृक्ष पाहात त्याच्या सावलीत तृप्तीनं वावरते आहे. आता सगळ्या मुलांचे तरुण संसार पाहायला ती मोकळीच झाली आहे. एका घरात चार जणांचे चार संसार आणि चार जणींचे सासर संसार जन्माला आले आहेत. 70च्या आसपास आलेल्या आईनं ते फक्त अजान वृक्षाच्या सावलीत बसून सावली होऊनच बघायचे आहेत. आपल्या वडीलधाऱ्या आतेबहिणींबरोबर कुठल्या तरी अज्ञात तृप्तीनं बोलणारी आई हसत होती. हाडांच्या सापळ्यागत झालेली. खरडून काढलं तरी तिच्या अंगावर मांस मिळालं नसतं. तरी तिला कसला तरी गूढ आनंद झालेला. तिला माहीत नव्हतं की दौलतच्या लग्नाबरोबर तिच्या जन्मापासून चालू असलेला तिचा संसार संपुष्टात येणार आहे. किंवा कदाचित तिच्या सखोल सुप्त मनाला तेच माहीत झालं असावं आणि आयुष्याच्या सत्वपरीक्षेतून सही सलामत पार झाल्याचा आनंद तिला होत असावा. आईदादाचा दुबळा संसार उघड्या माळावरचा होता. गोसावाच्या पालासारखी त्याची अवस्था. कदाचित तो वाऱ्यावादळात, कडसार दुष्काळात असाच पालापाचोळ्यासारखा उडून गेला असता आणि आम्ही भावंडं देशोधडीला लागलो असतो. त्या संसाराला एखाद्या तरी भिंतीचा आडोसा मिळावा, तिथल्या आम्हा भावंडांच्या मिणमिणत्या पणत्या भरकन विझून जाऊ नयेत म्हणून मी वेडीवाकडी धडपड करीत होतो. तरीही दोन बहिणींचे दिवे विझले. धोंडूबाईचे नि शिवाचे विझू घातले ते पुन्हा नीट लावण्यासाठी धडपडलो. तेवढंच मला करता येणं शक्य होतं. घरादाराचं माझं एक स्वप्न होतं, ते अर्धवटच आकाराला आलं. मला चौघांची घरं हातात हात घालून उभ्या राहिलेल्या चौघा भावांसारखी बांधता आली नाहीत. बहिणींची शिक्षणं करता आली नाहीत. कशीबशी त्यांची लग्न झाली खरी, पण त्यांना चांगली घरं मिळवून देता आली नाहीत. शिवाला घडवता आलं नाही. परिस्थितीनं फुलाबाईला अर्धवटच शिकवलं. दादाची घोर निराशा मी घालू शकलो नाही. दादाविषयी आईच्या मनात असलेला खोलवरचा राग वेळीच मी नाहीसा करू शकलो नाही. पुण्यात मी माझ्यापुरतं घर बांधून बसलो. खुद्द कागलात किंवा कोल्हापुरात नोकरीच्या निमित्तानं आलो असतो तर आणखी काही करता आलं असतं. पण कागल कोल्हापूर येण्यासाठी मी धडपडलो नाही. वाङ्मयीन महत्त्वाकांक्षेनं प्रभावित होऊन केवळ आत्मविकासाच्या मोहाला बळी पडलो नि पुण्यातच राहण्याचा निर्णय घेतला. मी संवेदनशील असूनही संपूर्ण स्वत्व विसरून पूर्णपणे घरदार होऊन जगण्यासाठी माझी संवेदना व्यापक झाली नाही. आचारशील भावनेलाही त्याच मर्यादा पडल्या. तत्त्वज्ञ, संत, विचारवंत यांचे ग्रंथ वाचूनही मी सामान्यच राहिलो.
कागलात 4 दिवस राहिलो. पुण्याला परतताना सर्वांचा निरोप घेतला. सगळी आनंदात होती. मी मात्र गंभीर झालो होतो. दौलतचं लग्न झाल्याचा आनंद नि उत्साह कुठल्या कुठं निघून गेला होता. पुण्याला निघालो. गाडीत गडबडीनं चढताना चपलेचा अंगठा पायरीला ठेच लागून ताटकन तुटला. तशीच जागा धरली. दौलतच्या लग्न सोहळ्याचं चित्र पुन्हा डोळ्यासमोरून वाजत गाजत जाऊ लागलं. अनेक वर्षांनी भेटलेला, गावोगाव विखुरलेला आणि लग्नानिमित्तानं एकत्र आलेला गोतावळा मनासमोर पुन्हा दिसू लागला. ही माणसं आनंदानं नटून पान तंबाखू खात थाटानं वावरत होती. तरीही सुगीचे दाणे काढून घेतलेल्या कणसांच्या पिशासारखी निसत्व दिसत होती. जळक्या लाकूड फाट्यागत वाटत होती. यांच्यासाठी आपण काहीच केलं नाही. मामा, गोपातात्या, किसातात्या, मारुतीतात्या यांची पोरं बाळं बिरकुंडासारखी काळीहीन दिसत होती. आपल्या कोवळ्या सोवळ्या सुखाच्या गळ्यांना नखं लावत जगणारी रोजगारी माणसं अशीच दिसणार. किती दिवस, किती काळ ही माणसं अशीच दिसणार? किती युगं अपार दुःख सहन करूनही कष्ट उपासणार? घाम गाळूनही माणसं अन्नधान्य पिकवतात. त्यातलं त्यांना मात्र दोन वक्ताला पुरेल इतकंही मिळत नाही. त्यांच्याकडनं ते अनंत प्रकारांनी हळुवारपणे काढून घेण्याची किमया समाजात पुराण काळापासून चालू आहे. आधुनिक समाजात तर ही यंत्रणा भक्कमपणे उभी आहे. ही यंत्रणा ते काढून घेतलेलं सगळं अन्नधान्य मी ज्या नव्या जगात जगतोय त्या जगात आपसूक आणून सोडते आहे. हिलाही समाजाची संस्कृती म्हटलं जातंय. ही सगळी संस्कृती माझ्या या नव्या जगात पिकते आहे. या नव्या जगाचा मी पाईक झालोय. ही संस्कृती पिकवायला मीही आता हातभार लावतो आहे. गेल्या 15-20 वर्षात मी अन्नाचा एकही कण पिकवला नाही. तरीही मी हवं ते अन्न, हवं ते पक्वान्न चैनीत खाऊ शकतो आहे. मी माझ्याच गोताचा काळ झालोय. मी अस्वस्थ झालो. वास्तविक ही अस्वस्थता गेली 5-6 वर्ष रुजत चालली होती. अनेक घटना घरादारात, गावात, समाजात घडत होत्या नि ती हळूहळू वाढत चालली होती. कळत नकळत तिला मी दडपून टाकत होतो. कारण तिच्यातनं अनेक प्रश्न निर्माण होत होते नि मला चक्रव्यूहासारखे घेरत होते. मी आणि माझा गाव, मी आणि माझा समाज, मी आणि नव्या नव्या शिक्षण संस्था, मी आणि शिक्षण संस्थातलं वातावरण, प्राध्यापक मी आणि गरीब विद्यार्थी, सामान्य विद्यार्थी, मी आणि सांस्कृतिक सामाजिक पुणं, मी आणि माझं साहित्य, मी आणि वर्तमान मराठी साहित्य प्रवाह, मी आणि मी यांच्या संबंधाविषयी मला नवे नवे पेच पडत होते.
कडव्या महारथीसारखे समोर येऊन ठासत होते. त्यांना बघून मी अभिमन्यू व्हायचं नाकारत होतो. तसा झालो तर ते सगळं रथी महारथी मला माझ्या पासून तोडून टाकतील अशी अंधारी अजगर भीती मला गिळत होती. त्यांच्यातून यशस्वीपणे बाहेर पडण्याच्या नव्या वाटा शोधताना मला निकराचा संघर्ष करावा लागणार होता. मी आजपर्यंत केलेली प्रगती, प्रसिद्धी, प्रतिष्ठा या पुनर्मांडणीत पणाला लागणार होती. आजवर घडलेलं माझं व्यक्तिमत्वही मला मोडून काढून नवंच रचावं लागणार होतं. ते रचता आलं नाही तर सगळाच माझा मी कायमचा कोलमडणार होतो. म्हणून ही अग्नीची पिल्लं माझ्या कापडी पिशवीत तूर्त नको वाटत होती. पण ती तेजस्वी दिसत होती. ती जिकडं जातील तिकडं प्रकाशाच्या वाटा फुटतायत असं वाटत होतं. ती माझ्याच मनाच्या अरण्यात जन्मल्यामुळं निपटूनही काढता येत नव्हती. मी त्यांना तसाच निकरानं सांभाळत होतो. स्वतःला चुचकारत होतो, घाई करू नको, सगळे प्रश्न हळूहळू सुटतील. लोकशाही आहे, लोकांना आणखी हक्क मिळत जातील. आजवर गर्तेत गेलेले जीव हळूहळू माणसात येतील. तोवर घरचे प्रश्न सोडव. तुझं घर जगणं प्रथम महत्त्वाचं आहे, ते आधी माणसात आण. दौलतच्या लग्नानं सगळं घर काहीसं माणसात आल्यासारखं झालं होतं. दौलत माझं शेवटचं भावंड होतं. त्याला नोकरी मिळाली होती, प्रपंच होईल इतका पगार होता. अंजनीही मिळवती होती. दोघे विवाहित होऊन आता ते त्यांचे बघणार होते. आता मला फक्त आईचीच काळजी घ्यावयाची होती. सगळी मार्गी लागलेली म्हणून आजवर दबलेलं मन उसळी मारून वर येऊ बघत होतं. गेली 30भर वर्ष आलेली लोकशाही पुन्हा पुन्हा वांझोटी वाटत होती. पुष्कळ विकासयोजना पार पडल्या होत्या. पुढाऱ्यांच्या भाषणातून डरकाळ्या देत होत्या. वर्तमानपत्रातून फोटोंसह बदबदा छापल्या जात होत्या. शेवटी कागद चितारून फायलीतून निचपीच पडत होत्या. अदलेमदले मात्र गडगंज होत होते. पांढरेशुभ्र पोशाख अधिक पांढरेशुभ्र होत होते. जुना समाज मोडकळीला येऊन इतिहासाच्या वळचणीला कधीच पडला होता. तरीही नव्या समाजाचा पाया आकाराला येत नव्हता. घराचे, गोताचे, गावाचेही दुःख कष्ट संपले नव्हते. वाऱ्यावर फेकून दिलेली नवी ग्रामीण तरुणांची शिक्षण पिढी भ्रमिष्ट, वेडी, आत्मक्लेशी झाल्यासारखी वाटत होती. जगण्यासाठी एका वांझोट्या म्हशीचं दूध काढण्याच्या प्रयत्नात ती आत्मविश्वास पार गमावून बसली होती. म्हशीला प्रत्येक 5 वर्षांनी वरवंटाच होत होता. त्या वरवंट्याला पाळण्यात घालून अंगाई गीत म्हणण्याचं ही पिढी नाकारू लागली होती. मला ते अधिक तीव्रतेने जाणवत होतं. हे वास्तव माझी अस्वस्थता अधिक वाढवत होती. या वास्तवाला लेखक म्हणून मी आजपर्यंत कितपत न्याय देत होतो?
गेल्या 2 वर्षात ही अस्वस्थता सुरुंगाच्या दारूसारखी स्फोटक बनली होती. गेल्या वर्षाच्या नोव्हेंबरात तिचा चाचणी स्फोट सूक्ष्म रूपात घडून आला होता. तरुण ग्रामीण साहित्यिकांच्या पहिल्या मेळाव्याच्या रूपानं तो झाला होता. पण त्यातून गुंतागुंतीचे अनेक दूषित प्रश्न बाहेर पडले होते. त्याची नीट क्रमनिष्ठ मांडणी करता येईनाशी झाली होती. त्यातून बाहेर कसं पडायचं कळत नव्हतं. त्यासाठी लागणारी हत्यारं, शस्त्रास्त्र माझ्याजवळ नव्हती. ती कशी जमवायची, त्यांचा वापर कसा करायचा, त्यांचं युद्धशास्त्र मला कळत नाही याचा पडताळा आलेला. ते पूर्णपणे समजून घेण्याची ओढ लागली होती. पुण्याचं घर सोडलं तर कौटुंबिक जबाबदारी आता बरीचशी संपुष्टात आली होती. आता खूप बौद्धिक तयारी करायची होती. अग्निपिलं पकडून हातात धरायची होती. प्रश्नाचं वळवळतं भेळकांडून उकलायचं होतं. त्या लहान मोठ्या असंख्य प्रश्नांचा चक्रव्यूह पुन्हा मनासमोर दिसू लागला आणि मी पुण्याच्या ST स्टँडवर उतरलो. तुटकी चप्पल ओढत पायात अडकलेल्या गुंत्यागत चालू लागलो. हातातली बॅग मनातले सगळे प्रश्न कोंबून भरल्यागत जडशीळ झालेली. आता पावलोपावली ठेचा लागतील, कसं चालायचं चिंता वाटू लागली. तसाच एका जागी उभा राहिलो. माझ्यापेक्षा कितीतरी जास्त ओझं घेऊन समोरून एक हमाल झपाट्यानं चालला होता. धन्याचा हमाल, मी तो हमाल भारवाही. डोक्यात काहीतरी चमकलं. चपला काढून सरळ शबनम पिशवीत टाकल्या. आता कितीही ठेचा लागल्या, तळव्यात काटे खिळे घुसले तरी त्या अनवाणी हमालासारखं झपाझप चालायचं असा हिय्या करून वेगानं पावलं उचलू लागलो. जाता जाता स्वतःचं नाव हमाल ठेवलं. मग बॅगेच्या ओझ्याचं काही वाटेनासं झालं. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी आपल्या इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. पण तत्पूर्वी आपल्याला वाचन कसे वाटले किंवा ही कादंबरी कशी वाटत आहे याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग मी आता तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.